Amravati शहरातील फ्रेजरपुरा येथील सिद्धार्थ क्रीडा मंडळाने अथक परिश्रम घेऊन परिसराचा कायापालट केला. महापुरुषांच्या पुतळा परिसराला नवीन वॉल कंपाऊंडसह या ठिकाणी आई रमाई यांच्या नवीन पुतळा उभारण्यात आला आहे. पुतळ्याचे अनावरण आणि ग्रंथ समापन कार्यक्रम 2 नोव्हेंबर सायंकाळी रोजी मोठ्या थाटात संपन्न करण्यात आला. पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, प्राचार्य कमलाकर पायस यांच्या शुभ हस्ते पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. यावेळी फटाक्याची आतिषबाजी करून जयघोष करण्यात आला. कार्यक्रम दरम्यान परिसरातील विद्यार्थिनी राज्य सेवा परीक्षा उत्तीर्ण केल्याने तिचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. पूजनीय भिक्खूंच्या हस्ते त्रिशरण पंचशील ग्रहण करण्यात आले. तर कार्यक्रमाच्या अखेरीस परिसरातून विश्वशांती रॅली काढून कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. कार्यक्रमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लंडन हाऊसचे OSD Ramesh कटके, ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक संजय शेंडे, पत्रकार अजय शृंगारे, कार्यक्रमाचे मुख्य आयोजक सुदाम बोरकर, निखिल शेंडे, रोहित रामटेके आदी मान्यवरसह शेकडो उपस्थित होते.